बातमी आहे राम कदम यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात उद्धव पुन्हा अडचणीत सापडले. जाहिरात फलक अपघात प्रकरणी नवा वाद निर्माण झालेला आहे. राम कदम यांनी आता नवा दावा केलेला आहे. अनधिकृत होर्डिंगला उद्धव यांचा आशीर्वाद होता असा दावा भाजपा आमदार राम कदम यांनी केलाय. तर या संदर्भात राम कदम यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
राजकीय संरक्षण असल्याशिवाय ते देखील मुंबई शहरात असं तीन मजली अनधिकृत होर्डिंग कोणी उभं करू शकतं? शक्यच नाही. अहो, कोविडच्या काळात गोरगरिबांच्या पोटाची खिचडी तुम्ही खाल्ली, त्यात तुम्ही पैसे कमवले, तडफडून मेलेल्या लोकांच्या कफनमध्ये तुम्ही पैसे कमवले. आता अशा प्रकारच्या अनधिकृत होर्डिंगला राजकीय संरक्षण देऊन त्यातही तुम्हाला टक्केवारी पाहिजे? याहून दुसरी मोठी शोकांतिका असूच शकत नाही. या घटनेला उबाठा देखील तेवढाच जबाबदार आहे असं जर सर्वसामान्य जनता म्हणत असेल तर यात काय चुकीचं आहे?
मालकाचं नाव भावेश भिंडे आहे असं आम्ही ऐकतो. आता हा भावेश भिंडे नेमकं कोणाचा पार्टनर आहे? संजय राजाराम राऊतचा भाऊ सुनील राऊत आणि भावेश भिंडेचे काय संबंध आहेत? या भावेश भिंडेला सुनील राऊत मातोश्रीकडे जाऊन Uddhav Thackeray बरोबर फोटो काढला होता का? ह्याचेही उत्तर थोडा संजय राजाराम राऊतनी आपलं थोबाड उघडून आम्हाला द्यावं.
Uddhav Thackeray हे पुन्हा अडचणीत सापडलेले आहेत. घाटकोपर दुर्घटनेतील भाजपाकडून आता भावेश भिंडेंचे लागेबंदी शिवभाटाशी असल्याचं समोर आलेलं आहे. भावेश भिंडे हे अनधिकृत जाहिरात फलकाचे फलकाचा मालक असल्याचं समोर आलंय. घाटकोपर दुर्घटनेतील अनधिकृत फलक मालक हा मातोश्रीवर दिसून आला. भाजपाकडून भावेश भिंडेचे शिवबाठाशी लागेबंदे दिसून आलेत. भावेश भिंडे हा अनधिकृत जाहिरात फलकाचा मालक आहे, त्यामुळे Uddhav Thackeray हे पुन्हा एकदा अडचणीत सापडलेत. भावेश भिंडेचे शिवभाटाशी लागेबंधे भाजपाकडून समोर आलेले आहेत. भावेश भिंडे हा अनधिकृत जाहीर फलकाचा मालक असल्याचं समजतंय, त्यामुळे Uddhav Thackeray यांच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत.
काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे हा महाकाय असा जाहिरातीचा फलक कोसळला होता. यामध्ये चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे तर अनेक जण जखमी आहेत. मात्र आता यामुळे Uddhav Thackeray अडचणीत सापडलेत. तर I T sale प्रमुख Maharashtra भाजपा प्रकाश घाडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार प्रकाशजी.
नमस्कार.
हा जो जाहिरातीचा फलक पडला आहे, कोसळला आहे आणि त्यामुळे अनेक दुर्दैवी मृत्यू झालेत, तर यामध्ये आता जो मालक आहे त्याचं नाव समोर येतंय, भावेश भिंडे असं त्याचं नाव समोर येतंय. या संदर्भात आपलं विश्लेषण अपेक्षित.
ही जाहिरात फलक जी लावण्यात आलेली आहे ते दोन हजार वीस एकवीस मध्ये Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना लावण्यात आलेले आहेत आणि बऱ्याचशा माध्यमामध्ये हे छापून येते की हा रेल्वेचा रेल्वेची जागा आहे वगैरे.
जी जी
ही Maharashtra पोलीस रेल्वे राष्ट्रीय पोलीस आपण जी आर पी म्हणतो त्यांची ही जागा होती.
जी
त्या ठिकाणी जरी जागा त्यांची असली त्याचे जागा हस्तांतरण करण्याचे सर्व सोपस्कार Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना झालेले आहेत.
जी.
त्यामुळे ह्या प्रकरणाला पूर्णपणे त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार जबाबदार आहे आणि जरी जागा पोलिसांची असली त्यावरील त्यावरील बांधकाम बांधकाम करायची सगळी जबाबदारी त्याचे परमिशन जे आहेत ते स्थानिक अथॉरिटी जे की मुंबई महानगरपालिका त्याची शिवसेनेची त्यावेळेस सत्तेमध्ये Uddhav Thackeray सरकार सत्तेमध्ये असताना ते सगळे सोपस्कार पार पाडलेले आहेत.
जी
याला सर्वस्वी जबाबदार मुंबई महापालिका आहे आणि तत्कालीन सरकार Uddhav Thackeray सरकार जबाबदार आहे या संदर्भात.
जी जी मात्र अजूनही अद्यापही या संदर्भात Uddhav Thackeray यांनी कोणती वाच्यता केली नाही. मात्र आदित्य ठाकरे यांनी काल या संदर्भात प्रतिक्रिया आपली व्यक्त केली होती. प्रकाशजी.
त्यांनी वाच्यता जरी केली नसती उद्धव ठाकरेंनी, कसं आहे ज्याचा सहभाग असतो तो कधी बोलतच नाहीये.
जी.
आणि त्या मुंबईमध्ये जेवढे काही अनधिकृत होर्डिंग असतील किंवा बांधकाम असतील त्याचा थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध हा ठाकरे गटांशी जोडला जातो. मी उदाहरण तुम्हाला देतो, Uddhav Thackeray सरकारने महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सचिन वाझेला लादेन आहे का म्हणून त्याला संबोधलं होतं उद्धव ठाकरेंनी.
जी
शेवटी लादेन हा लादेन नव्हता, पण शेवटी तो उद्धव ठाकरेचाच निकटवर्तीय निघाला, तो शिवसेनेचा तत्कालीन उद्धव ठाकरे गटाचाच तो पदाधिकारी निघाला आणि त्याचे देखील अशा प्रकारचे प्रत्येक जे काही अनधिकृत गोष्टी घडतात त्याला त्याचा संबंध यांच्याशी जोडला जातो.
जी जी
आणि हा योगायोग नाहीये, पण हे लोक त्या व्यक्तींच्या संपर्कात असतातच.
जी जी धन्यवाद प्रकाशजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.